हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. नवरात्रीत कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर प्रत्येक घरातल्या महिलांनी kunkumarchan करणे खूप गरजेचे असतं. परंतु कसं असतं, प्रत्येक जणाच्या घरात घट हे बसत असतात किंवा काही ठिकाणी नाही बसत. ज्यांच्या घरात घट बसत नाही तर ते हे kunkumarchan करू शकतात टाकावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर. परंतु काही जणांच्या घरात घट बसतात तर आपल्याला 9 दिवस देव हलवता येत नाही. त्यामुळे kunkumarchan कशा पद्धतीने करावं असा महिलांना प्रश्न पडत असतो. जरी तुमचे घट बसले असतील, तुम्हाला देवीची मूर्ती हलवता येत नसेल, टाक हलवता येणार नाही, तरी सुद्धा तुम्ही kunkumarchan करू शकतात. तर तुम्हाला kunkumarchan कशावर करायचं आहे आणि त्यानंतर कुलदेवीची ओटी अष्टमी आणि नवमीच्या दिवशी आपल्याला भरायची आहे, तर ती कशा पद्धतीने भरायची? सगळ्यांना माहिती आहे की ओटी कशी भरतात, परंतु 11 अलंकार खूप महत्त्वाचे आहेत कुलदेवीचे. म्हणजे जर तुम्ही 11 अलंकार घेतले आणि त्यानंतर ते अलंकार घेऊन कुलदेवीची ओटी भरली तरच ती ओटी व्यवस्थितपणे भरली जाणार आहे. तर ते 11 अलंकार कोणते आहेत आणि त्यानंतर त्या ओटीचं काय करायचं या सगळ्यांबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि महिलांसाठी हा खास व्हिडिओ आहे. महिलांनी कृपया कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. kunkumarchan करत असताना अष्टमीच्या दिवशी करू शकता किंवा तुम्ही नवमीच्या दिवशी करू शकता किंवा तुम्ही पहिल्या दिवसापासून म्हणजे नवरात्रीत 9 दिवस तुम्ही हे kunkumarchan करू शकता. तर कशा पद्धतीने करायचं? कुलदेवीचा ज्यांच्या घरात घट बसत नसतील ते मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवर करू शकतात किंवा श्रीयंत्रावर करू शकतात. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की म्हणजे जर तुम्हाला मूर्ती टाक उचलता येणार नाही, तुमच्याकडे घट बसले आहे तर कसं करायचं आणि त्यानंतर ज्यांच्याकडे घट नाही त्यांनी कशा पद्धतीने करायचं. एक तुम्हाला सुपारी घ्यायची आहे, कच्ची सुपारी घ्यायची अख्खी. ती सुपारी गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायची, तिला पुसायची आहे आणि त्यानंतर ती तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे छोटा, पाटावर एक कापड टाकायचं आणि त्या कापडावर तुम्हाला एक डिश ठेवायची आहे. डिशवर तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री सुक्तम हे पठण करायचं आहे. श्री सुक्तमची एक ओवी झाल्यानंतर नमो नमा म्हणायचं आणि कुंकू त्यावर अर्पण करायचं त्या सुपारीवर. म्हणजे त्या सुपारीला तुम्हाला तुमची कुलदेवीचं प्रतीक मानायचं आहे. तुम्हाला त्या सुपारीला प्रार्थना करायची आहे की हे kuldevi माता, हे कुलस्वामिनी माता, तुमच्या कुलस्वामिनी मातेचं नाव काय? आता माझी कुलस्वामिनी ही तुळजाभवानी आहे, तर मी कशा पद्धतीने म्हणणार? आई तुळजाभवानी माता, आज माझ्या घरी घट बसले आहेत, तर नवरात्रीमध्ये घट आहेत, तर मी तुझी मूर्ती किंवा तुझा टाक हलवू शकत नाही किंवा उचलू शकत नाही, तर मी या सुपारीला तुझं प्रतीक समजून तुझं kunkumarchan करत आहे. मी हे kunkumarchan करत आहे, तर तू याचा स्वीकार कर आणि माझ्या घरात सुख समृद्धी येऊ दे, असं तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला kunkumarchan करायचं आहे. आता कशा पद्धतीने करायचं? हरि ओम हिरण्यवर्णा हरिणीम सुवर्ण रजसराम चंद्रा हिरण्मय लक्ष्मी जाते वेदोम आवह नमो नमः. त्यानंतर कुंकू अर्पण करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं. प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला कुंकू अर्पण करायचं. हे झाल्यानंतर फलश्रुती येते खाली, फलश्रुती सुद्धा म्हणायचे. फलश्रुती म्हणत असताना कुंकू अर्पण करायचा नाही, फक्त हात जोडायचे आणि फलश्रुती तुम्हाला म्हणायचे. आता हे झालं, तुम्हाला तुमच्या घरात घट बसलेला आहे आणि तुम्हाला मूर्ती, टाक किंवा फोटो उचलायचा नाही. ज्यांच्या घरात घट नाही आहे, फक्त अखंड दिवा आहे किंवा तुम्ही देवपूजा करतात नवरात्रीत 9 दिवस, तर काय करायचं, तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर जशा पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला श्रीयंत्र kunkumarchan करायचं. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावर करायचं आहे तर करत असताना तुम्हाला पायापासून करायचं आहे. पायापासून कुंकू घ्यायचा, डोक्यापर्यंत अर्पण करायचं, नमो नमः अशा पद्धतीने खालून वरपर्यंत करायचं आहे. श्रीसुक्तम म्हणून तुम्ही करू शकता. जर तुम्हाला श्रीसुक्तम येत नसेल, तुम्हाला जड जात असेल म्हणायला, तर तुम्ही आपल्या कुलदेवीचा जो नवार्ण मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः अशा पद्धतीने करायचं. नमो नमः म्हणायचं म्हणजे एक मंत्र झाला तुमचा. नमो नमः म्हणत कुंकू अर्पण करायचं आहे. म्हणजे एकदा मंत्र म्हटलं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, फक्त कुलस्वामिनी मातेच्या टाकावर फोटोवर जेव्हा तुम्ही kunkumarchan करणार तर त्यावेळेला तुम्हाला 5 बोटांचा वापर करायचा आहे, या 2 बोटांचा करायचा नाही. फक्त श्रीयंत्रावर या 2 बोटांचा वापर करायचा. जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर करणार तर त्यावेळेला हे 5 बोटं वापरायचे. हे 5ही बोटं कुंकूमध्ये टाकायचे आणि कुंकू अर्चन करायचं. आणि कुंकू अर्चन करत असताना केमिकलयुक्त कुंकू घेऊ नका. आपल्या केंद्रात सुद्धा तुम्हाला मिळून जाईल किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं बघा तर तिथे तुम्ही घ्या. जर तुम्ही केमिकलयुक्त कुंकू घेणार तर तुमचं kunkumarchan व्यवस्थित होणारच नाही आहे, तुम्हाला त्याचं काहीच फळ मिळणार नाही. जो हळदीयुक्त असतो, हळदीने बनवलेला, तोच तुम्हाला वापरायचा. म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे 9 दिवस पण तुम्ही करू शकता किंवा अष्टमी नवमीला करू शकता, तर त्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी तो कुंकू तुम्हाला उचलायचा आहे. तो कुंकू उचलायचा आणि त्यानंतर तो कुंकू तुम्हाला एका डबीत भरायचा आहे, तसाच तो राहू द्यायचा. आणि तुम्हाला घरातल्यांनी सगळ्यांनी तो कुंकू लावायचा आहे किंवा तुमचे मिस्टर असतील, तुमचे मुलं कॉलेजला जात असतील, शाळेत जात असतील, बाहेर जात असतील किंवा एखाद्या तुमचे मिस्टर म्हणजे बाहेर गावी काही महत्त्वाच्या कामासाठी जात असतील तर त्यांना तो कुंकू लावून बाहेर पडायला लावा.
ही म्हणजे आपल्या कुलदेवीची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. आणि जेव्हा हा कुंकू म्हणजे तो कुंकू जेव्हा आपण kunkumarchan करतो देवीचं, तर त्यात सगळी देवीची शक्ती सामावलेली असते. इतका प्रभावशाली तो कुंकू असतो. तर तो कुंकू जेव्हा आपण कपाळी लावतो तर आपल्या सगळ्याच गोष्टींपासून, वाईट शक्तींपासून रक्षण होत असतं आणि आपल्याला सगळ्या कामांमध्ये यश येत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला kunkumarchan करायचं आहे. आता तुम्ही जेव्हा सुपारीवर करणार तर त्या सुपारीच्या नंतर काय करायचं, ती सुपारी तुम्हाला म्हणजे तुम्ही अष्टमी नवमीला करणार किंवा संपूर्ण 9 दिवस करणार, तर शेवटच्या दिवशी तुमचं kunkumarchan झाल्यानंतर नवमीला त्यानंतर तुम्हाला तो कुंकू डब्यात भरायचा आहे आणि त्यानंतर ती सुपारी तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि तो कुंकू कुठे टाकायचा नाही, तो कुंकू तुम्ही डब्यातच ठेवायचा, वापरू शकता किंवा तुम्ही देवांसाठी सुद्धा वापरू शकता. म्हणजे तुम्ही देवांची जेव्हा पूजा करता देवीला, तर देवीला तो कुंकू तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता. म्हणजे जसं जसं तुम्ही त्याला वापरत जाणार तोच तोच कुंकू तुम्ही कुंकुमार्चनला वापरणार तर तो जास्तीत जास्त प्रभावी होणार आहे, सिद्ध होणार आहे, देवीची शक्ती त्यात सामावणार आहे. तर अशा पद्धतीने kunkumarchan करायचं आहे. आता जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तर देवीची ओटी भरत असताना शक्यतो नवमीला भरा, पण तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही अष्टमीला सुद्धा भरू शकता. किंवा अष्टमी नवमीला तुम्हाला असं वाटतंय की माझी पिरियडची डेट आहे, माझे पिरियड येऊ शकतात ताई, तर मला म्हणजे या नवरात्रीत माझ्या कुलदेवीची ओटी भरायचीच आहे आणि भरावीच लागणार आहे आपल्याला. या नवरात्रीत आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायचीच असते. तर तुम्ही कुठल्याही दिवशी तुम्हाला मध्ये जेव्हा अडचण नसेल त्या दिवशी तुम्ही तिची ओटी भरू शकतात. तर ओटी भरत असताना तुम्हाला तुमची कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यासमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, 2 अगरबत्त्या लावायच्या आणि तिच्यासमोर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला तिचे 11 अलंकार एका ताटात घ्यायचे आहेत. आता 11 अलंकार कोणते असतात? आता 11 अलंकारांमध्ये हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या असाव्यात. कमीत कमी 2, 6 अशा तुम्ही घेऊ शकतात. एक एक नका घेऊ, कमीत कमी 2 घ्या, 3 घ्या, 6 घ्या. काचेच्याच बांगड्या असाव्या. त्यानंतर साडी असेल तर साडी ठेवू नका. म्हणजे आता आपण म्हणतो की साडीमध्ये ब्लाऊज पीस असतं, खण असतो, परंतु तुम्हाला खण वेगळा घ्यायचा आहे. जरी साडीमध्ये ब्लाऊज पीस असेल तरी सुद्धा तुम्हाला एक खण घ्यायचा आहे, एक पीस तुम्हाला वेगळं घ्यायचा आहे. मणिमंगळसूत्र घ्यायचं, जोडवे घ्यायचे आणि विरोधे असतात बघा. आपण विरोधे घालत नाही, परंतु विरोधे देवीला विरोधे गरजेचे आहेत. तसं तर आपण पण विरोधे वापरायला पाहिजे, तर ते विरोधे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. हळद कुंकू 125 ग्रॅम तुम्हाला घ्यायचा आहे. गुलाल 125 ग्रॅम घ्यायचा. एखादी तुमच्याकडे वेणी असेल तर वेणी घ्या, तुम्हाला घरी बनवत असेल घरी बनवा किंवा बाहेरून एखादी वेणी आणा. पंचखाद्य घ्यायचं आहे, खारीक, खोबरं, खसखस, खवा आणि खडीसाखर हे तुम्हाला घ्यायचं आहे. एखादा तुमच्याकडे छोटासा पाळणा असेल, आपण कृष्णाची जन्माष्टमी करतो बघा, तर तेव्हा आपण पाळणा आणतो, तर तो पाळणा ठेवला तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, नाही घेतला तरी चालेल. यानंतर तुम्हाला पुरणाचा नैवेद्य करायचा आहे देवीसाठी. आता जर तुम्ही नवमीला नैवेद्य करणार आणि नवमीला तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची नाही आहे, मध्येच भरायची आहे तुम्हाला, तर तुम्ही गोडाचा दुसरा कुठला तरी नैवेद्य करू शकता. मखाणाची खीर करा किंवा तांदळाची खीर करा किंवा शेवयांची खीर करा किंवा इतर काही तुम्हाला गोडाचा नैवेद्य करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. ओटीचं सामान घ्यायचं आहे. ओटीचं सामान घेत असताना त्यात खण, गहू, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं किंवा 2 रुपयाचं नाणं असावं. 5 प्रकारची 5 फळं तुम्हाला घ्यायची आहेत. एक अख्खं नारळ घ्यायचं ज्यात पाणी असतं, शेंडा असला किंवा नसला तरीही चालेल. एक विडा घ्यायचा आहे. थोड्याशा दक्षिणा घ्यायच्या 11 किंवा 21 रुपये. आता हे झाले deviche 11 soubhagya alankar. आता अशा पद्धतीने आपण कधी देवीची ओटी भरतो का? नाही भरत. तर हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला म्हणजे एका ताटात तुम्हाला साडी घ्यायची, साडीवर हे सगळं साहित्य ठेवायचं आहे. ओटीचं सामान घेतलं त्यात तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचे आहे. कुलदेवीला सांगायचं की हे कुलस्वामिनी माता, आज मी तुझी ओटी भरत आहे, तर या ओटीमध्ये मी एवढं एवढं साहित्य घेतलेलं आहे, यात काही माझं कमी झालं असेल तर मला माफ कर, जेवढं मला घेता आलं तेवढं मी घेतलं आणि या ओटीचा तू स्वीकार कर, मी आज तुझी ओटी भरते आहे खणा नारळाने. तर तुम्हाला ती ओटी घ्यायची आहे आणि कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल त्यासमोर तुम्हाला असं 5 वेळा 1 2 3 4 5 म्हणजे देवीला असं दाखवायचं आणि त्यानंतर तुम्हाला ते देवीच्या समोर तुमच्या देवघराच्या समोर ते ताट ठेवायचं आहे खाली. अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि यानंतर तुम्हाला भरायची तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा भरू शकता, परंतु घरात नक्की भरा. घरात सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरली जायला पाहिजे. आणि त्यानंतर आता या ओटीचं काय करायचं, तर त्या ओटीतलं जे सामान आहे, आता त्यातली साडी आहे तर ती साडी तुम्ही स्वतः घालू शकता, त्या बांगड्या तुम्ही स्वतः घालू शकता. म्हणून बांगड्या घेताना तुमच्याच साईजच्या घ्या. सगळं म्हणजे जेवढं तुम्ही साहित्य घेतले ते सगळं तुम्ही वापरायचं आहे. तर तुम्हाला जसं शक्य होईल kunkumarchan करायला तुम्हाला जसं शक्य होईल, जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस करा. ओटी पण तुम्हाला ज्या दिवशी भरता येईल त्या दिवशी भरा, परंतु ओटी नक्की भरा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.